नमस्कार, 24 तास 365 दिवस न्यूजमध्ये मी प्रवीण कामटकर आपलं स्वागत करतो. आता बातमी आहे पारनेरमधून. निलेश लंके प्रतिष्ठान पारनेर नगर तालुका यांच्या वतीने आयोजित केलेल्या कृषीगंगा राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनसाठी माननीय श्री पद्मभूषण अण्णा हजारे यांनी प्रमुख उपस्थिती दाखवली. त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्यांच्या आगमनासाठी हजारो नेते समर्थकांनी गर्दी
राज्यस्तरीय कृषीगंगा या कृषी प्रदर्शनाचे सन्माननीय पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे यांच्या शुभहस्ते उद्घाटन होत आहे. सन्माननीय अण्णांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. प्रतिष्ठानच्या वतीनं सन्माननीय अण्णांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो.
अशाच प्रकारच्या न्यूज पाहण्यासाठी 24 तास 365 दिवस न्यूजला सबस्क्राईब करा. संवाददाता प्रवीण कामटकर सह मनोज शिंदे.